रायगड जिल्ह्यामध्ये मागील दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असून आज सकाळपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलाय जोरदार पडणाऱ्या पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालं असून नेहमीच वर्दळ असणारा मुंबई गोवा महामार्ग सतत पडणाऱ्या पावसामुळे आज सुन्न झाल्याचं पाहायला मिळतंय आज सकाळपासूनच जोरदार पडणाऱ्या पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक मंदावलेली पाहायला मिळते रायगड जिल्ह्यामध्ये मागील दोन दिवसापासून मुसळधार पावसाने हजेरी लावली असून मोठ्या प्रमाणात पडणाऱ्या पावसामुळे नद्या नालेसळी धरून वाहत आहे अनेक ठिकाणी दोन दिवसापूर्वी रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचे पाणी देखील भरले होते आज सकाळी पुन्हा रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढला असून पावसामुळे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक देखील बंदावली आहे आपण पाहू शकता महामार्गावर आपण आहोत महामार्गावर देखील काही ठिकाणी पावसाचे पाणी देखील साचत आहे जोरदार पावसाचे सरी बरसत आहेत त्यामुळे महामार्गावरील वाहतूक देखील मंदावलेली आहे पावसाचा जोर वाढण्याची शक्यता देखील मोठ्या प्रमाणात वर्तवली जात असून पावसाचा जोर वाढल्यास मोठ्या प्रमाणामध्ये नदीला देखील पाणी भरण्याची शक्यता वर्तवली आहे देवेंद्र रेकर रायगड